नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मी सध्या कुसुम महोत्सवामध्ये आहे आणि आपल्याला एक आगळं वेगळं स्टॉल पाहायला मिळत आहे पैठणी साड्यांचं. तर हे काका येवल्यावरून इथे आलेले आहेत, तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव स्वप्नील वडे.
अच्छा,
हो, आम्ही येवल्याहून आलो आहे. खास येवल्यामध्ये आम्ही पैठणी विणकर म्हणून तिथे असतो आणि ह्या पैठणी साडी बनवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. तर मी तुम्हाला काही पैठणी सॅम्पल्स दाखवतो, की जे हाताने विणलेले आहेत, सुंदर असे तुम्हाला दाखवतो. बघा, ही Yeola Paithani, pure handmade with pure silk.
येवल्याची खास पैठणी कुसुम महोत्सवामध्ये हाताने विणून तयार केली जाते. ही येवला पैठणी प्युअर हँडमेड आणि प्युअर सिल्क. याचा पदर जर पाहिला तर आपल्याला मोराच्या डिझाईन असा तयार केलेला पाहायला मिळेल. ही पैठणी विणण्यासाठी दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी लागतो. याचं पूर्ण काम हाताने केलं जातं. जी ओरिजिनल पैठणी विणकर हाताने बनवतो. याचं वैशिष्ट्य सांगायचं असं की याचा बुटीकचा जो धागा असतो हा मागून पण सारखा असतो. काही प्रकारची कटिंग यामध्ये दिसत नाही. याची उलट आणि सुलट बाजू आपण पाहू शकतो. याला जे धागे निघणारे असतात ते हँडमेड नसते, त्यामुळे ते निघत नाही. याची जी कॉस्टिंग असते ती खूप वरती असते. प्लस हँडमेड असल्यामुळे याचं आयुष्य खूप असते. आपण जसं म्हणतो ना, आमच्याकडे आजीची पैठणी आहे, हे खरं आहे. पन्नास ते साठ वर्ष या पैठणीला काही होत नाही. यामध्ये भरपूर कलर्स आपल्याला पाहायला मिळतील.
तर काकांनी ही पैठणी दाखवली आहे, ते स्वतः हाताने याला तयार करतात आणि याचं वर्क पाहूनच तुम्हाला लक्षात येईल की ती किती छान आहे. हिरव्या कलरची मस्त अशी पैठणी आहे, याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. सर, मला सांगा ही पैठणी तुम्ही कशी तयार केली आहे?
ह्या पैठणीचं नाव आहे ट्रिपल मुनिया पैठणी. म्हणजे येवल्याची पैठणीची पारंपरिक बॉर्डर, जी मी अगोदर तुम्हाला पिंक कलरची साडी दाखवली, ती पारंपरिक बॉर्डरमध्ये मोडते. परंतु आजकाल त्याच्यामध्ये आम्ही नवीन एक प्रोसेस करून ती ट्रिपल मुनिया, म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो या तीन लाईनी, याला मुनिया म्हणतात, हे हाताने विणलेले असतं. याची विशेषता अशी आहे की त्याला दोन्ही बाजूला सारखी बॉर्डर, ट्रिपल मुनिया, प्लस त्या पदरामध्ये अलग अलग प्रकारचे पदर तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा, अमेरिकन पॅरेट्स या ठिकाणी आपण बघतोय, खूप rich colour combination with American parrot.
खूप छान, खूप छान. म्हणजे असे पॅरोट,
जवळजवळ पंचवीस ते तीस दिवस लागतात, twenty five to thirty days.
अरे बापरे, म्हणजे एवढा कालावधी याला लागतो.
हो
आणि एवढं खासियत म्हणजे याचा पदर आपल्याला पाहायला मिळते आणि ग्रीन कलरची अशी एवढी मस्त टू इन वन साडी देखील आपण याला म्हणू शकतो. याच्यात खूप सारे कलर पण आहेत वेगवेगळे, खूप छान पद्धतीने.
हो हो.
आणि बॉर्डर पण याची आपण पाहू शकता, ट्रिपल लेअर याला ह्यांनी हे नाव दिले आहे. तर आपण पाहू शकता या साडीपासूनच त्यांनी पर्स देखील, हँड पर्स आपल्याला पाहायला मिळत आहे तयार केलेले. तर आपण यांनाच विचारूया, एवढे छान आपल्याला पर्स दिसत आहेत, तर मला सांगा हे कसे तयार केले तुम्ही?
याचं वैशिष्ट्य असं आहे मॅडम की जे आपण आता पदर बघितलेत पैठणीचे, त्या पैठणी पदरावरचे जे मोर आहेत ते मोर या ठिकाणी हाताने विणून नंतर त्यावर ही पर्स जी आहे ती बनवली जाते. म्हणजे पहिले कपडा बनतो प्युअर सिल्कचा, त्यानंतर तो पर्सवर लावला जातो. त्यामुळे याचा लुक जो आहे तो एकदम रिच सुंदर असा हा पैठणी लुक तुम्ही कोणत्याही साडीवरती, इवन पैठणी असो, कांजीवरम असो, कोणत्याही काठपदर साडीवरती तुम्ही ही पर्स घेऊन वापरू शकतात. त्याचा येणारा लुक आहे हा पारंपरिक येणार आहे, बघू शकतो.
एवढे मस्त दोन मोर आहेत याच्यात आणि साईडला आपल्याला बॉर्डर दिसते जांभळ्या कलरची आणि लाल कलरचा पण त्यांनी उपयोग केला आहे. म्हणजे एवढ्या सुंदर, म्हणजे कोणतीही वस्तू आपली वेस्ट जाणार नाही याच्यातून आपल्याला दिसत आहे.
हो, खरं आहे.
खूप छान तुम्ही हे केलंय.
पारंपरिक पैठणी बॉर्डर मॅडम, ही जी पारंपरिक पैठणी बॉर्डर आहे ही पण हाताने विणली जाते.
हा,
हा धागा आहे हा पण प्युअर सिल्क आहे.
त्याला हे पाऊच दिसत आहे, तुम्ही हे सुद्धा वेअर करू शकता. खूप छान पद्धतीने याची पण आपल्याला त्यांनी माहिती दिली. त्याच्यानंतर इथे मला एक जॅकेट दिसतंय वेगळं, म्हणजे मुलींना सुद्धा साडीपासून काहीतरी घालायचं असेल नवीन, जर साडी आवडत नसेल तर तुम्ही जॅकेट सुद्धा घालू शकता. हे आपण काकांना विचारलं तर मला हे जॅकेट आहे ते तुम्ही दाखवा आणि थोडी माहिती द्या.
हो, ही जॅकेट आहे. आता हे अपडेटेड व्हर्जन पैठणीमध्ये आम्ही म्हणत असतो. याचं वैशिष्ट्य याचं वैशिष्ट्य असं आहे, हे जेंट्सला पण चालतंय आणि लेडीजला पण चालतंय, टू इन वन आहे.
खूपच सुंदर. हा,
म्हणजे शक्यतो पहिले जेंट्स म्हणून याचा वापर करत होते, परंतु आजकाल या जॅकेटचा उपयोग मुली पण करतायत.
काकांकडे खूप साऱ्या व्हेरायटी मला इथे पाहायला मिळाल्यात. पैठणी साड्यांपासून काय काय तयार होते हे काकांनी मला सांगितलं. खूप छान, खूप मेहनत लागते याच्यामध्ये आणि तुम्ही आम्हाला सांगितलं.
हो,
Thank you तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. बेसिकली येवल्याची जी हँडमेड पैठणी आहे त्याची स्टार्टिंग रेंज बारा तेरा हजारपासून ते फोर्टी फाय थाउजंड म्हणजे पंचवीस हजारापर्यंत तुम्हाला चांगल्यातल्या चांगली हँडमेड पैठणी मिळू शकेल. पर्स जे आहेत आपल्या साडेचारशे रुपयापासून ते जवळजवळ सहा हजारापर्यंत आपण पर्स या ठिकाणी बनवत असतो.
तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस अवश्य यांना भेट द्या. धन्यवाद. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.